ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
परिषद घेण्यामागचं नियोजन दादांनो असं आहे की तो सत्तावीस तारखेला आपण कार्यक्रम करतोय, कृतज्ञता सोहळा आणि निर्धार मेळावा. का या आधीपासून दोन हजार एकोणीस पासून आपण सगळे साक्षीदार आहात. त्या दोन हजार एकोणीस पासून नेहमी आपला कृतज्ञता सोहळा जिजाऊचा हा जानेवारी महिन्यात संपन्न होत असतो. फक्त कोरोनाचा एक पंधरा वर्ष सोडला तर गेली सहा वर्ष आपण कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. पण त्यात यावर्षी अजून एक प्रोग्राम आपण टाकला का निर्धार मेळावा, का काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निर्धार करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून. तो सांबरे साहेब जाहीर करणार आहे. का असा कुठला निर्धार आहे? जे ग्राउंड मधून येणारे असंख्य प्रश्न आहेत का साहेब उभे राहणार आहेत का, आहेत तर कुठल्या पक्षातून राहणार आहे, नक्की भूमिका काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला सांबरे साहेब त्या दिवशी देणार आहेत. पण आजचा कार्यक्रम आपण याच्यासाठी हे केलेला आहे की तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. या हिशोबाने
ही निवडणुकीची तयारी आहे का?
सांगायलाच गेलं तर मग तुम्ही सांगाल पंधरा वर्ष आपण निवडणुकीची तयारी करतोय. निवडणूक तर आपल्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे दादांनो, कारण सतत आपण काम करत असतो. आपल्या जिजाऊमध्ये असा एकही सांबरे साहेबांपासून तर शेवटच्या स्वयंसेवकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असा एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही का तो दहा तासापेक्षा कमी काम करतोय असं. तर समाजाची सेवा करणं हा एकच उद्देशाने आपले सगळे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक काम करत असतात. अगदी कोरोना काळातही सांबरे साहेबांसहित एकही स्वयंसेवक आपला घरी नव्हता.
ताई, अ, भिवंडी लोकसभेमध्ये बाहेरचा उमेदवार म्हणून सांबरे साहेबांवर आज सध्या सोशल मीडियावर अ, टीका होत आहे. अ, भिवंडी मतदार सुद्धा अ, स्वीकारत नाहीत असं चर्चा होत आहे. याबद्दल आपलं मत काय?
आपण सगळी जनता सुज्ञ आहात. दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री स्थानिक आहेत का? हा प्रश्न जरा जनतेने, म्हणजे हा प्रश्न जो तुम्हाला फिरवला जातोय किंवा जनतेला फिरवलं जातंय का सांबरे साहेब बाहेरचे आहेत का? मग हे सांबरे साहेब गेली पंधरा वर्ष काम करतात तेव्हा आपल्या नेत्यांना वाटायला हवं होतं ना का हे काम त्यांचं आहे. शिक्षणावर काम करणं काम कोणाचं आहे? जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले त्यांचं काम आहे. आरोग्यावर काम करणं कोणाचं आहे? लोकप्रतिनिधींचं काम आहे. जर आज इथे शहापूरवासीय भाऊ माझे असतील तर त्यांना मी विचारते, आरोग्याचे प्रश्न सुटले का शहापूरचे? पाण्याचे प्रश्न सुटले का? मुरबाडचे पत्रकार परिषद भाऊ असतील तर त्यांना विचारेल, तुमची मुरबाडची ट्रेन आली का? जेव्हा भिवंडीचे लोक असतील, शहरातले असतील तर त्यांना मी विचारेन का दादांनो टोरेंटोचा प्रश्न सुटला का? का ग्रामीणचे लोक असतील तर त्यांना सांगेन रेतीवाल्यांचा प्रश्न सुटला का? तर मग हे प्रश्न सोडवायला जर तेव्हा बाहेरचा माणूस येतो, तो बाहेरचा म्हणजे ठाणे जिल्हा हा सुरुवातीला एकच होता. तर एक आईची दोन लेकरं झाली म्हणून काय त्याच्यात सावत्रपणा येत नाही.
नाही, या मेळाव्यादरम्यान इतर कोणते घटक पक्ष असतील किंवा काही संस्था असतील, त्यांनी पाठिंबा दर्शवलाय का? आणि असं घटक पक्ष असतील किंवा संस्था असतील, त्यांच्यासोबत काही बोलणं वगैरे चाललंय का? तुम्ही संपर्कामध्ये,
आपल्याकडनं काही बोलणं चालू नाही.
कुणी असं संपर्कामध्ये घटक पक्ष वगैरे?
जिजाऊ काम करताना जात पात पक्ष याच्या पलीकडे काम बघती करते, त्याच्यामुळं बाकी सगळेही त्या दृष्टीने जिजाऊकडे बघतायत.
मॅडम, जिजाऊ संघटनेच्या वतीने लोकसभेचे सांबरे साहेब उमेदवार असणार आहेत की अन्य पक्षातून उमेदवार असणार आहेत?
ते सत्तावीस तारखेला आपण डिक्लेअर करतील.
काही जिजाऊ संघटनेच्या मार्फत आजपर्यंत किती अधिकारी झाले?
हजारोच्या संख्येने अधिकारी झालेले. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल का गावच्या ग्रामसेवकपासून, कृषी अधिकाऱ्यापासून मंत्रालयात लागलेले आपले असंख्य भाऊ आहेत, पोलीस आहेत, तिथपासून तर अगदी नायब तहसीलदार, तहसीलदार, एस पी पर्यंत झालेले आपले अधिकारी. आणि तुम्हाला खात्री असेल किंवा काही वाटत असेल तर गावागावात बॅनर लागलेले प्रत्येक अधिकारी आहेत.
ताई, अ, स- अ, जिजाऊ सामाजिक संघटनेचे शैक्षणिक आणि अ, सामाजिक क्षेत्रात योगदान महत्त्वाचं आहेच, त्याबद्दल अ, समाजात चर्चा होते. परंतु अ, जिजाऊ जे कंस्ट्रक्शन आहे जे सध्या बांधकाम क्षेत्रात किंवा अन्य काही रस्ते अ, शी संबंधित असतील त्या ठिकाणी अ, च- टीका होताना दिसते, याबद्दल काय सांगाल?
दादांनो, खरं तर आजची आपली पत्रकार परिषद ही संस्थेबद्दल किंवा संघटनेबद्दल चर्चा करण्यासाठी, आणि तुम्ही सगळे जाणता आहात का मी जास्तीत जास्त संस्थेमध्ये काम करत असते किंवा संघटनेच्या शाखांवर भर देत असते. त्याच्यामुळे कंस्ट्रक्शनसाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स लावू आणि तिथे जे कंस्ट्रक्शनचे लोक आहेत ते तुम्हाला योग्य ती माहिती देतील.
जिजाऊचे किती स- सदस्य सध्या आताच्या घडीला?
लाखो सदस्य, लाखो सदस्य
हा, नाही नाही, पण तरी तुमच्याकडे नोंदणी असेलच ना काय?
आमच्याकडं जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त नोंदी आहे.
किती?
दहा लाख
दहा.
ताई, अ,
फक्त आपल्या लोकसभेचं म्हणते आम्ही.
आपल्या लोक आपल्या लोकसभेमध्ये आत्ता जे अ, सध्या जे खासदार आहेत त्यांना तुल्यमूल्य उमेदवार म्हणून अ, दुसऱ्या नंबरला नाव सांबरे साहेबांचं घेतलं जातं.
हा,
तरी पण तुम्ही अजून पुन्हा पुन्हा बोलता की अजून आमचं ठरलेलं नाही. तर हा संभ्रम अ, तो तुम्ही जरा दूर करावा. म्हणजे नक्की तुम्ही साहेब उमेदवारी लढणार आहेत किंवा कोणाच्या कोणाला दुसऱ्याला समर्थन देणार आहेत?
जेव्हा कार्यकर्ते म्हणून ग्राउंडचे आम्ही बघत असतो सांबरे साहेबांकडे, तर तुल्यबल सांबरे साहेबांच्या बरोबर कोणी आहे तर आम्हालाही कोणी दिसत नाहीये दादा. कारण जर जेव्हा आपण सांबरे साहेबांकडे बघतो तर आठ आठ सीबीएसई शाळा त्यांच्या आहेत, तीस तीस पोलीस अकॅडमीज आहेत, अंधमुक्त अंधबधिरांध मुलांची निवासी शाळा आहे, पंचेचाळीस युपीएससी एमपीएससी वाचनालय आणि आरोग्याचं एकशे तीस बेडेड हॉस्पिटल आहे.
ते सगळं.
तर हे सगळं विदाऊट पक्ष, विदाऊट फी, विदाऊट देणगीनी जर सांबरे साहेब करू शकतात, मग तुल्यबल कोण आहे?